मंडळी, शुभ सकाळ. सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर फायनली आज आपले गणपती बाप्पा येणार आहेत. तर सगळ्यांची तयारी चालू झाली असेल, सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा पण आले असतील. तर आमची अजून डेकोरेशन पूर्ण झालेलं नाही आहे, तर थोडंफार झालेलं आहे तयारी. तर रुद्र आणि रुद्राचे पप्पा गणपती आणायला गेलेले आहेत. डेकोरेशन तर चालूच राहणार आहे. तर मी करते बाप्पाच्या स्वागताची तयारी. तर इथं तर इथं मी ताट घेतलेलं आहे स्वागतासाठी. याच्यामध्ये निरांजन ठेवायचं राहिलं आहे तर आणि माझं आवरायचं राहिलं आहे. तर ते बा गणपती बाप्पा घेऊन येतात, तोपर्यंत मी माझं आवरते. तर इथं मी एक छोटीशी रांगोळी काढली गणपती बाप्पाच्या वेलकमसाठी. तर आता माझं आवरून झालं आहे. रुद्र आणि रुद्राच्या पप्पांचं पण आवरून झालं आहे आणि ते चाललेत आता गणपती आणायला. तर चला तुम्हाला दाखवते. तर इकडं आमचा रुद्रांश गणपती आणायला चाललाय, आहे की नाही? है ना?
हो म्हण.
बा गणपतीचं टी शर्ट पण छान घातलाय. टी शर्टवर गणपती आहे ना. धरा, जावा लवकर घेऊन या. तर आत्ता आमच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा. मंगल मूर्ती.
मंगल मोरया. गण मोरया.
गणपती बाप्पा. मंगल.
चार आणले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
ते दुर्वान हे चांगला.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामा मूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. काली लोटांगण वंदिन नमा, तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्याद्वयं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मन्त्रेज्ञे वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
कर्पूर कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि, भवं भवामि सहितं नमामि.
फायनली आपल्या गणपती बाप्पाचं स्वागत झालेलं आहे. गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत. तर आता हे जे राहिलेलं डेकोरेशन आहे ते आम्ही आता संध्याकाळी करणार आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
मोरया.